पेटी आणि खोक्यामध्ये फरक काय?
थांब ना, थोडे दिवस थांब, तो मामा पण दाखवे ना तुला खोका किती असतो, कसा असतो. पण हा रस्त्यावर उतरत नाही ना भाई.
हा ना यार, तेच काय बोलतो, मेल्यामध्ये जाऊ, व्हिडिओ बनवू, पण काय नाही, काय बोलणार त्याला?
रस्त्यावर उतरला तर काय होईल ना? उतरत नाही ना हा.
सगळ्यांना मागे सोडेल ना म्हणून.
दाखव तू पण एकदा त्याला.
अरे त्याला लाज वाटते रे तो.
अरे.
अरे लाज ठीक आहे, उद्यापासून मला भडकवू नको भाई.
अरे का? अरे का?
उद्यापासून रस्त्यावर उतरेल आणि व्हिडिओ बनवेल कायदेशीर एकदम.
बघा, बघ बघ बघ.
दाखव तू पण एकदा त्याला.
चल बनवूया व्हिडिओ.
आता आता एवढा भडकू नको तू.
ना भाई, मी रेडी आहे.
ठीक आहे ठीक आहे, चल चल.
चल चल, होऊन जाऊ.
ठीक आहे, चल, तो डान्स कर, तुला येतो ना तो धूम वाला.
अरे भाई, स्ट्रेचिंग नाही, पॅन्ट.
अरे तू नखरे नको करू रे.
पॅन्ट टाईट आहे माझी.
बॉटल बॉटल.
अरे पॅन्ट टाईट आहे भाई.
काय नाही काय नाही, चल.
शर्ट पण एकदम फिट आहे ना.
ट्राय कर, चल.
मुवमेंट जमणार नाही भाई, मुवमेंट.
कर यार.
तिची मुवमेंट आहे ना अशी.
अरे कर यार.
अरे शर्ट माझा टाईट आहे.
मला माहिती आहे तू कारण देतो हा. अरे जरा खोलून कर ना, हे काय एकदम आरामात आरामात कर.
पहिला दिवस आहे ना म्हणून रस्त्यावर नाही जमत भाई, लाज वाटते मग.
अरे काय?
ते राहू दे, तू चल घरी चल.
हा चल चल.
बोल बच्चे, घरी चल.
खोटं वाटतंय, खोटं वाटतंय.
बडे बडे बच्चा.
अरे भाई, खरं सांगतोय.
ए, लागेल लागेल. आपण जाऊ दे, जाऊ दे.
Performance दाखवतो ना. माझा performance.
चल चल चल.
बघितला ना माझा performance ज्या दिवशी दाखवेल ना मी.
उद्या उद्या कल देखते. हा, ज्या दिवशी ज्या दिवशी ना, उद्या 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 उद्या.
माझा ज्या दिवशी परफॉर्मन्स दाखवेल ना, विषय संपला. उद्या काय, इथे पण आहे बघ.
भडकलाय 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 भडकलाय.
भडकलोय, उद्यापासून बघ तू. चल.
हा हा.